हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी मजेत नाही आहे सध्या, मी टेन्शनमध्ये आहे. तर तुम्हाला माहिती आहे, टेन्शन असलं तरी पण मी थोडंसं स्वतःला त्याच्यामध्ये रमण्याचा प्रयत्न करते, हेच व्हिडिओ बनवते आणि टाइमपास करत असते तनूमध्ये. तर मी ना तनूला सकाळी सोडवलं शाळेमध्ये, परत घ्यायला गेले. कालपासून माझी ड्युटी चालली आहे, कारण की तिचे पप्पा आहे ना काल गेले होते. मला बोलले मी चाललो बाहेर कामासाठी, आणि काल गेले, सकाळी गेले ते 11:30 नाही, सकाळी गेले असेल ते 10ला घरी येऊन गेले. तर मला वाटलं संध्याकाळी घरी येतील ते, तर त्यांनी ना कॉल केला आणि मला बोलले की माझं ना जमत नाही यायला, मला ना संध्याकाळी 7ला ड्युटीला जायचं आहे. तर मी बोलले ड्युटीला जायचं आहे, तुम्ही आहे कुठं? आणि मी नंबर बघितला की कारण की तो नंबर मला माहिती होता कुठं गेलेले आहे आणि कोणत्या नंबरवरून त्यांनी कॉल केला आहे ते सगळं मला कळालं. तर मग मी थोडीशी बोलले, मला बोलले की मी पडलो आणि मला थोडंसं लागलं. तर हे खरं बोलत होते खोटं बोलत होते ते मला माहिती नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं होतं की घरी यायला पाहिजेत होतं. आणि कालचे गेलेले ते सकाळचे गेलेले आहेत, तर आज म्हणजे काल तर आलेच नाही. रात्रीला त्यांनी सांगलं होतं की मी संध्याकाळी घरी येणार नाही, माझी नाईट आहे. मग माझं म्हणणं पडलं तुमची नाईट होती, तुम्ही नाईट बरं ठीक आहे, तुम्ही नाईट केली, पण मग सकाळी तर घरी यायचं ना. तर सकाळी पण ते घरी नाही आले. आणि आता सकाळ होऊन आता माहिती आहे का पार संध्याकाळचे 7 वाजत आलेत, तरी पण तिचे पप्पा अजून घरी नाही आले. कुठं आहे काय आहे? आणि आज काल तरी सांगलं होतं मला कॉल करून की मी इकडं आहे म्हणून. आज तर मला कॉल बी नाही आणि काहीच नाही, आणि मला माहिती पण नाही कुठं आहे काय आहे. तर हे खूप रॉंग वागणं आहे. तर आता माझी काळजी नाहीच आहे, पण मुलीची तरी काळजी करायची ना, पोरीसाठी तरी घरी यायचं ना. माहिती आहे का काल संध्याकाळ झाली ना तर पोरगी एवढी पप्पा पप्पा करत होती ना, म्हणजे तिला आठवण येत होती. म्हणजे आता जसं आम्ही इकडं आलो ना तेव्हापासून ते कुठंच गेलेले नाही आम्हाला सोडून. पण रात्री आले नाही घरी आणि आज पण अख्खा दिवस गेलाय, कालचा पूर्ण दिवस गेला आणि आज शनिवार, तर कालची शुक्रवारची रात्र गेली, आज शनिवारचा दिवस उजाडला, आज दिवस बी गेला. तर आता पण संध्याकाळचे 7 वाजलेत, घरी येतेत नाही येत आता ते काही आम्हाला माहिती नाही. आणि कॉल तर बिलकुल बी केला नाही त्यांनी. तर मला असं वाटलं त्यांनी कॉल नाही केला ना तर त्यांना घरी यायचं नाही आहे, तर तिकडंच राहायचं आहे आई वडिलांकडं. तर ठीक आहे, बघते किती दिवस घरी येत नाही काय.
आता काय बोलावं मी आणि काय नाही, मला खरंच कळत नाही आणि सुचत पण नाही बोलायला, कारण की एवढं टेन्शन आहे ना, खूप टेन्शन आहे. आणि माहिती आहे का तुम्हाला, जे पैशाचं पॅकेट होतं, जे त्यांच्याकडे पैसे असतात ते घरीच ठेवत असतात ते पॅकेट. मग मला जे लागलं मी ते घेत असते, तर ते पॅकेट पण सोबत घेऊन गेलेले आहे ते. तर माझ्याजवळ पैसे होते सकाळी, तर मी त्याच्यामध्ये तनूला खायला घेतलं, बिस्किटचा पुडा, चहा बिस्किट सकाळी तिला लागतात, तर तिला चहा बिस्किट दिले. परत ते काहीतरी खायला आलं तर ती बोलली तर मला खायचं आहे, तर मी तिला घेऊन दिलं. माझ्याजवळ होते 100 रुपये तर. आणि परत मी भाजीला घेतलं, मेथीची भाजी घेतली. आणि मला वाटलं आज म्हणजे ड्युटी करून नाईट करतील ते आणि सकाळी येतील, तर मी त्यांच्यासाठी जेवण बनवलं, शिल्लक जेवण बनवलं, मेथीची भाजी केले, पोळ्या केल्या. तर तरी पण ते आज घरी नाही आले. तर आता काय बोलावं, तर असे वागतात. म्हणजे पहिले ते असे एवढे नव्हते वागत, पण आता जरा जास्तच वागायला लागले. आणि तुम्हाला माहिती आहे, ती घर मालकीन मला ना एवढी तंग करतीये, मला बोलते घर भाडं दे, घर भाडं दे. आता मी काय, माझा ना दिमागच काम नाही करत, खरंच नाही करू लागला. मी काय करू नेमकी काय नाही. आणि मी अशी बसले ना, तर मी काय केले, आज लॉंग व्हिडिओ टाकला. आणि मला आहे ना डेली लॉंग व्हिडिओ टाकावंच लागणार आहे, कारण की मला असं वाटतंय आता यूट्यूबवरती काम करणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं झालं आहे, कारण की स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे मी बाहेर पण जाऊ शकत नाही, मी पहिलंच सांगितलं आहे. तर कॉल येतोय मैत्रिणीचा. तर ना खूप आणि खरंच माझ्या खूप छान मैत्रिणी आहे, त्या मला एवढ्या छान सपोर्ट करतात, एवढ्या छान गाडीचा आवाज, एवढं छान, म्हणजे मी एवढं टेन्शनमध्ये राहते ना, तर माझं खरंच इतकं टेन्शन हलकं करतात ना ते, मला एवढं समजून सांगतात ना बहिणीच्या पलीकडं. तर मला ना खरंच खूप छान वाटतं, ते एवढं छान बोलतात ना. आणि मी तुम्हाला सांगते, मी अशी बसले ना, तर मी एक लॉंग व्हिडिओ टाकला आणि मला ना 2 शॉर्ट व्हिडिओ करणं खूप गरजेचं आहे. एक लॉंग व्हिडिओ अपलोड केला ना, त्याच्याबरोबर मला 2 शॉर्ट व्हिडिओ करणं करावंच लागतो अपलोड, कारण की ते 2 शॉर्ट व्हिडिओ मी याच्यासाठी अपलोड करते, 2 करो किंवा 3 करो, पण असे कोणते बी शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड केले ना मी, तर त्याचाही ना मी जे लॉंग व्हिडिओचं ते हे असतं ना, लॉंग व्हिडिओची जी लिंक असते ना, तर ती लिंक मी शॉर्ट व्हिडिओवर टाकते. मला असं वाटतंय ती लिंक याच्यावरती टाकली ना तर कोणीतरी आपला लॉंग व्हिडिओ बघल, कारण की तुम्हाला माहिती आहे शॉर्ट व्हिडिओवर व्ह्यूज जरा जास्त येतात, लॉंग व्हिडिओवर कमी येतात. तर मग 2-3 जणांना जर असा व्हिडिओ लॉंग पाहिला तर तेवढेच आपल्याला थोडासा वॉच टाईम वाढायला मदत होतं, म्हणून मी अशी करत असते. तर त्याच्यासाठी मी थोडीशी बसले होते अशी तयारी करून. आणि तनुज पप्पाची वाट बघते मी, आता येईल मग येईल, आता येईल मग येईल, पण ते काही अजून आले नाही. आणि कदाचित येऊ शकतात, नाहीतर येऊ पण शकत नाही, कारण की त्यांनी काही आज फोन नाही केला. तर मला असा डाऊट येतोय की ते येत नाही असं मला वाटतंय. तर तनू खूप मिस करते, तनूला करमत नाही. आता सध्या तनू खेळायला गेली, त्याच्यामुळं म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवून घ्यावा. तर ना मला कळतच नाही कसं वागावं, कसं काय करावं. आता संसार करण्याच्या प्रत्येक लेडीज आहे ना संसार करण्याचा मनापासून प्रयत्न करत असते, मनापासून. पण काही काही लोक आहे ना सपोर्ट करत नाही. असा मोबाईल मी हातात पकडते ना तर माझा हात दुखतो. आता लय वेळचा असा पकडलाय ना हात दुखतोय. तर खूप मन माझं ना नाराज आहे, पण मला काय करावं, मला ना मजबुरी झाली माझी व्हिडिओ टाकायची, तर मला व्हिडिओ टाकावंच लागणार आहे. त्याच्यामुळं किती का टेन्शन असलं काही असलं तर मी माझं काम कंटिन्यू करणार आहे. फक्त आता तुमची सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा, व्हिडिओ संपूर्ण बघत जा जा. आणि तनुज पप्पा जर घरी आले तर मी तुम्हाला सांगलच, उद्या बनवेल व्हिडिओ आणि सांगल कधी आलते ते घरी काय किंवा असं. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.